या रेसिपीमध्ये ट्विस्टमध्ये ट्विस्ट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मी याचा पोटसुद्धा फाडून दाखवते आहे, म्हणूनच याचं नाव मी पोटफाड इडली ठेवलेलं आहे. मस्त, कारण मुलांना वेगळा सांबार देण्याची गरज नाही, एकाच टिफिनमध्ये आपण इडली आणि सांबार सुद्धा एकत्रच देऊ शकतो. नमस्कार, आजची रेसिपी आहे पोटफाड इडली. अगदी मस्त. पोटफाड इडलीमध्येच नावामध्येच त्याचं मिनिंग आहे, कारण सांबार आणि इडली वेगळी नेण्याची गरज नाही आहे टिफिनमध्ये, सोबतच मुलांना आपण देऊ शकतो. आणि कपकेक साईजचे मोल्ड वापरून केले त्यामुळे अप्रतिम दिसते आहे आणि चवीला सुद्धा खूप छान झालेली आहे. चला तर सुरुवात करूयात. आज आपण पोटफाड इडली बनवणार आहोत. अगदी मस्त आणि युनिक रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे आपण जे कपकेक बनवतो त्याचे मोल्ड घेतलेले आहे. आपण याला थोडं तेलाने ग्रीस करून घेऊया. सांबार आणि इडलीचं बॅटर घरी असेल त्यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवू शकतो आणि मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकतो. अगदी झटपट होणारे आहे. तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे मी. माझ्याकडे इडलीचं बॅटर उरलं होतं त्याचीच ही रेसिपी आहे. आपण या कपकेक मोल्डमध्ये थोडं बॅटर घालून घेऊया. तिन्ही कपकेकमध्ये आपण कपकेक मोल्डमध्ये घालून घेतलेलं आहे बॅटर. त्यानंतर इथे मी खायची पुरी जी आपण पाणीपुरीसाठी यूज करतो ती इथे पुरी घेतलेली आहे. त्याला मी हाताने अशा पद्धतीने तोडून घेते आहे आणि आपल्याला यात ठेवायचं आहे. मुलांना अगदी टिफिनमध्ये सांबार आणि इडली सोबत खाता येईल अशा पद्धतीने डिप करून घ्यायचं आहे. मस्त. त्यानंतर इथे मी सांबार सुद्धा रेडी करून घेतला होता, तो यात अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. या इडलीचं नावच आहे पोटफाड इडली. प्रॉपर असं सांबार मी तिन्ही मोल्डमध्ये भरून घेतलेला आहे. त्यानंतर परत आपण यावर इडलीचं बॅटर घालून घेऊया. पूर्ण पुरीला झाकून घ्यायचं आहे. तीनही मोल्डमध्ये मी बॅटर घालून घेतलेला आहे. जस्ट थोडंसं आपण टॅप करून घेऊया. जी एक्स्ट्रा एअर असेल ती निघून जाईल. इडली पात्र मी प्रीहीट करायला ठेवलं होतं पाच मिनिटं आधी, त्यात आपण ठेवून घेऊया मोल्ड.
मस्त पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेऊया. पोटफाड इडली खूप छान शिजले गेलेली आहे. तीनही इडल्या मी काढून घेतलेल्या आहे. मोल्ड सोबत आपण डिमोल्ड करून घेऊयात अशा पद्धतीने, कारण याचा शेप सुद्धा खूप छान होतो. मस्त अगदी कपकेक सारखे दिसत आहे. अगदी सुटसुटीत निघालेले आहे. चला तर प्लेटिंग करून घेऊया. मी याचा पोट सुद्धा फाडून दाखवते आहे, म्हणूनच याचं नाव मी पोटफाड इडली ठेवलेलं आहे. इडली आणि सांबार सुद्धा एकत्रच देऊ शकतो. Thank you.